नमस्कार शेतकरी मित्रांनो मी वैभव चव्हाण मल्टिप्लाय तंत्रज्ञान मार्गदर्शक आज आपण शिवाजी मारोतराव तलंग तेलंग राहणार पांगरा तालुका कंधार जिल्हा नांदेड यांच्या का, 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 काप काप कापूस पिकाच्या प्लॉटवर आलेले मला सांगायला खूप आनंद होईल यांनी मल्टिप्लाय तंत्रज्ञान त्यांच्या कापूस पिकाला वापरलं त्यांना खूप सुंदर असा रिझल्ट आला पण त्यांना काय रिझल्ट आला हे ते मी न सांगता त्यांच्याकडूनच ऐकून घेऊ नमस्कार नमस्कार तुम्ही जे मल्टीप्लाय तंत्रज्ञान वापरलं त्याचा तुम्हाला काय रिझल्ट आला कापूस पिकायला तुमच्या भाषेमध्ये आम्हाला सांगा झाडाचा जारा वाढतो हां झाडाची कळा चांग चांगली तिथो बरोबर माती जा फळ असे चाप चांगली तिथो बरोबर झाडं असं टिकून ठेवतो समजा कळा हिरवी हिरवी कळा असल्यामुळं फळ वाढते फळामुळं उत्पादन वाढते आपली तर आपल्याला मल्टीप्रायचा आम्ही वापरल्यामुळं आम्हाला वानबा अनुभव आहे तुम्ही कशातून दिले मल्टीप्राय आम्ही खतातून दिले खतातून दिले हा तर तुम्ही एक अनुभव म्हणून काय प्रयोग केला तर ते केल सांगाल का मला अनुभव मग आम्ही गेले वर्षी असे एक दोन वेळेस वापरलो होतो म्हणजे त्याचा आम्हाला अनुभव आला नाही आत्ता आताच्या कपासमध्ये म्हणजे दुसऱ्या प्लॉटमध्ये या प्लॉटमध्ये असं काही आत्ताच्या कपासमध्ये आपण ज्याला खतातून वापरलो मल्टीप्राय ते झाड कळेदार आहे झाडाची कळा अशी टिकून ठेवतो त्यानं पण ज्याला नाही वापरलो त्या झाडाची कळा नाही त्याचे पाते कमी आहेत त्याला फुल कमी आहे म्हणजे त्याचे उत्पादन कमी होती म्हणजे तुमच्या डोळ्यात कसं ते आपण काही कापसाला वापरून बघलोत काहीला वापरलो नाही आता आम्ही पहिल्यापासून वापरतो समजा या वर्षी ता ता आता तुमच्या हातून मागवला आम्ही एक बॉक्सच मागवला आता आम्हाला अनुभव आहे की आपण कुठल्याही खतासोबत किंवा फवारणी सोबत कुठल्याही औषधामध्ये फवारणी करू शकतो आपण त्याची बरोबर त्याचा आपल्याला रिझल्ट आहे समजा त्या औषधाचा रिझल्ट आहे आता काही जणाला आहे का नाही ते आपल्याला माहित नाही पण तुम्हाला आहे आपल्याला अनुभव आहे आपल्याला त्या औषधाचा रिझल्ट आहे आता आपण आम्ही हळदीला पहिलं वापरत होतो अच्छा हळदीला आम्ही वापरत असल्यामुळे आम्हाला रिझल्ट येत होता त्याचा औषधाचा ह्या वर्षी कापसाला वापरून बघलो आम्ही म्हणजे ह्याचा रिझल्ट येते का कापसाला बी असाच हिरवी कळाट होतो फळ वाढवतो म्हणजे अटॅक भेगी होते ना रोगाचा झाडाची वाढ करतो अशासाठी आम्ही एका बॅगला वापरून बघल्या आम्ही अनुभव बघा असावं म्हणून तुम्ही हे जे पाहिलं म्हणजे तुम्ही समाधानी हां हे जे आता आम्हाला रिझल्ट आला म्हणजे आमची समाधानी झाली समजा तुम्ही आता कापसा सोबत कोणत्या पिकाला वापरला वापरायला आता वापर था? कापसाला तर आता वापरत हळदीला आम्ही पहिलं वापरत होतो एक दोन वेळेस वापरलो आता वापरलं का चालू मध्ये आता चालू मध्ये हळदीला वापरत आम्ही हळदीला कसा अनुभव हळदीला सगळ्यात भारी जट आहे त्याचा बघा म्हणजे आता हळदीवर आपण व्हिडिओ करू ता म्हणजे तुम्हाला म्हणजे हे समाधान देणार धन्यवाद हा बघा शेतकरी मित्रांनो त्यांनी खूप सुंदर पद्धतीने त्यांच्यात भाष्य सांगितलं की हे बघा पात्याची संख्या म्हणजे पात्याचे जे लुण झाडाची अशी कवळी कला ठेवतो समजा हिरवीगार कला ठेवतो अशी तर म्हणजे पात्यांची संख्या वाढवते रुंदी वाढवते फुलांची संख्या वाढवते हाईट वाढवते म्हणजे प्रत्येक गोष्ट ज्या गोष्टीसाठी ते आवश्यक म्हणजे त्या पिकाला लागते ती गोष्ट ते प्रोव्हाइड करते आणि उत्पन्नासाठी ते मदत करते माझं एकच म्हणणं आहे शेतकरी वर्गाला अत्यंत कमी खर्चामध्ये हे मल्टिप्लायर तंत्रज्ञान शेतकरी वर्गाला भेटत आहे या मल्टीप्र तंत्रज्ञांचा प्रत्येक शेतकऱ्यांनी वापर करावा आणि खरंच याचे रिझल्ट आहेत की नाही हे तुम्ही स्वतः अनुभव घेऊन पाहावा धन्यवाद